नमस्कार, आवाज टुडेमध्ये सर्वांचं स्वागत. मी आकाश भोसले. खरं तर मुळशी पॅटर्न हा सिनेमा आपण सर्वांनी पाहिला असेल. त्याचप्रमाणे माण गावातील लोकांचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. खरं तर 2006ला हा शेतकऱ्यांचा लढा महाराष्ट्रातील पहिला लढा मानला जातो. मी ह्याच संदर्भात अभ्यासक दीपक कसाडे यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. सर, माणगावाचा इतिहास काय आहे आणि आज शेतकऱ्यांची तिथली काय अवस्था?
मान या शब्दाचा अर्थ आहे मोजमाप करणे किंवा मापन करणे.
बर
तर या गावाचं दैवत आहे मानुबाई.
बर
तर याचा अर्थ असा की ती एक देवी आहे आणि मानुबाई असं तिचं नाव आहे. याचा अर्थ ती मोजमाप करणारी देवी. मग ती कशाचं मोजमाप करत होती?
बर
तर ती अन्नधान्याचं मोजमाप करणारी देवी.
बर
<clears throat> या गावचा मानुबाई या दैवतावरून आपल्याला असा अंदाज करता येतो की हे खूप प्राचीन गाव आहे.
बर
या गावातल्या काही जुन्या साईट्स पाहिल्या, मग ती देवळं असतील किंवा तळी असतील, तर मग मानुबाईचं देऊळ, शंकराचं देऊळ आणि कानिफनाथाचं मंदिर आणि त्याच्यासमोरचं तळं, त्याच्यानंतर गावामधली पांढरी, आणि ती पांढरी जवळपास 25-30 फूट खाली खोदली तरीही त्याच्यामध्ये मातीचे थर आपल्याला दिसतात आणि मग जुनी खापरं, जुन्या वस्तू, प्राचीन वस्तू आपल्याला त्यामध्ये सापडतात.
हम्म, हम्म, हम्म,
यावरून आपल्या असं लक्षात येतं की हे गाव प्राचीन गाव आहे, फार फार पूर्वी वसलेलं गाव आहे आणि मध्यकाळापर्यंत या गावामध्ये बाहेरून लोक येत होते आणि वसत होते.
हम्म, हम्म, हम्म.
एक मध्ययुगातलं व्यापारी असं गाव, व्यापाराचं गाव आणि प्राचीन इतिहास असलेलं गाव असं आपल्याला हे दिसतं.
इथले लोक जे शेतकरी करायचे तर साधारण पिकं काय असायची आणि उत्पादन कसं असायचं?
हे मुळशी तालुक्याच्या सुरुवातीचं गाव.
बर
इथून सह्याद्रीचे डोंगररांग सुरू होते.
बर
तर पर्जन्यमान पूर्वी या गावचं चांगलं होतं, आजही बरं आहे.
हम्म,
आणि जमीन इथली जी आहे ती मुख्यतः पाणी, पावसाचं पाणी आणि त्याच्यावरती केलं जाणारं भाताचं पीक हे इथलं मुख्य पीक.
हम्म,
ज्वारी किंवा भुईमूग ही जी पिकं इकडं, ही पिकं भातानंतर ही पिकं घेतली जातात, पण ही पिकंसुद्धा नंतर नंतर घेतली जाऊ लागली.
हम्म,
अगदी सुरुवातीला या परिसरामध्ये भाताचंच पीक होतं, मग ज्वारी आणि बाजरी किंवा गहू ही पिकं अलीकडे अलीकडे घेतली जाऊ लागली.
हम्म. आई टी पार्क गावामध्ये आला आणि गावात काय बदल झालाय आज?
Rajiv Gandhi Infotech Park Hinjawadi या नावानं ओळखला जातो.
हं, हं,
त्याचा पहिला टप्पा जो आहे, फर्स्ट फेज, तो हिंजवडीमध्ये सुरू झाला.
हं,
सेकंड फेज आणि थर्ड फेज साठी माणगावची बरीचशी जमीन संपादित केली गेली आणि माणगावच्या अगदी बाजूनं डोंगराच्या कडेकडेनं आपल्याला IT park वसलेला दिसतो.
हं, हं,
आता या IT पार्कमध्ये बऱ्याच मोठमोठ्या कंपन्या आहेत.
हं,
त्याच्यामध्ये इन्फोसिस आहे, TCS सारखी कंपनी आहे, महिंद्रा टेक सारखी कंपनी आहे, विप्रो सारखी कंपनी आहे.
हं,
तर मोठ्या प्रमाणामध्ये इथं रोजगार निर्माण झाला.
हं,
अगदी KPO, BPO किंवा मग बायोटेक पार्क अशा अशा ज्याला आपण असं म्हणू की उच्च आधुनिक तंत्रज्ञानावरती अवलंबून असलेल्या अशा या कंपन्या की जिथं संशोधन वगैरे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये चालतं.
हं, हं, हं,
साहजिक आहे, तिथला जो एम्प्लॉई जो आहे तो बऱ्यापैकी बाहेरून मायग्रेटेड झालेला आहे, उच्च शिक्षित आहे आणि त्याच्यामुळे या मोक्याच्या कळीच्या ज्या जागा आहेत इथं मात्र आपल्याला स्थानिक लोकांना फारसा रोजगार मिळाला असं दिसत नाही, कारण त्यासाठी आवश्यक शैक्षणिक पार्श्वभूमी त्यांची आज नव्हती आणि ती नसणं हे स्वाभाविक पण.
हं, हं, हं. बरं.
मग या IT पार्कमध्ये ज्या आणखी दुसऱ्या दुय्यम तिय्यम दर्जाच्या ज्या संधी होत्या त्या संधींमध्ये मात्र मग इथला स्थानिक जो आहे तो सामावला गेला.
हं,
IT पार्कसाठी जेव्हा जमिनी संपादित झाल्या तर त्या जमिनींचा जो मोबदला आहे, ज्याला कॉम्पेन्सेशन म्हटलं जातं, नुकसान भरपाई, ती नुकसान भरपाई काही शेतकऱ्यांना फारशी मिळाली नाही.
हं, हं, हं,
पहिल्या टप्प्यातल्या हिंजवडीच्या जमिनी ह्या बऱ्यापैकी गायरानाच्या होत्या.
हं,
दुसरा टप्पा जो संपादित केला गेला त्यामध्ये माणची बरीचशी जागा होती, ती शेतकऱ्यांच्या मालकीच्या जागा होत्या.
हं.
तिसऱ्या टप्प्यामधल्याही जमिनी ज्या आहेत त्या शेतकऱ्यांच्या मालकीच्या जागा होत्या. काही देवस्थान आणि शेतकरी कुळ अशा जागा होत्या.
बरं.
तर या जागांसाठी शेतकऱ्यांना साधारण 5 ते 7 लाख रुपये इतकेच एकरी पैसे मिळाले.
हं,
काही जमिनी काही बिल्डरांनी आई टी पार्क होण्याच्या आधी खरेदी केल्या होत्या.
हं.
साधारण 301 एकरचा तो पट्टा रायसोनी नावाच्या व्यक्तीने खरेदी केला होता आणि त्या जमिनींसाठी सुद्धा शेतकऱ्यांना जास्तीत जास्त 2 लाख, कमीत कमी 2 लाख ते जास्तीत जास्त 5 लाख रुपये मिळाले.
ओके. हं,
तर जमिनीचा जो परतावा आहे शेतकऱ्यांना तो तसा खूपच अगदी कमी मिळाला आणि त्याच जमिनी विकसित करून डेव्हलप करून साधारण कंपन्यांना 70-80 लाख 1 कोटी इतक्या किमतीनं विकल्या गेल्या.
हं, हं.
तर IT park आल्यामुळे एक तर पहिलं नुकसान शेतकऱ्यांचं हे झालं की त्यांच्या जमिनी गेल्या आणि त्या जमिनींचा मोबदला त्यांना अगदी कमी मिळाला.
जे शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी विकल्या, तर त्या शेतकऱ्यांची आज अवस्था काय आहे?
प्रत्येक शेतकऱ्याची सारखी अवस्था नाही, पण आपण पॅटर्न जर पाहिला, साधारण पॅटर्न, तर साधारण पॅटर्न हा जे इतरत्र घडलं, जे मुंबईत घडलं, जे पुण्याच्या अन्य ठिकाणी शेतकऱ्यां शहरीकरणामध्ये किंवा MIDC सारख्या प्रकल्पांमध्ये शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या, त्या ठिकाणी जे घडलं साधारण तसंच इथेही घडलं.
हं, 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 हं,
शेतकऱ्यांना कमी मोबदला मिळाला. हे कमी आलेले पैसे कसे गुंतवावेत, कुठं गुंतवावेत याचं त्यांना काही प्रशिक्षण नव्हतं. शेती हा त्यांचा परंपरागत व्यवसाय. आता हा शेती केल्यामुळे तो व्यवसाय गेला, मग आता हा पैसा घेऊन नव्या कुठल्या व्यवसायात जायचं, तर व्यवसायांतर करण्यासाठी पण एक प्रशिक्षण लागतं. समजा कोणी जुना परंपरेनं शेती करणारा व्यक्ती, तो शेती कशी करायची यातलं त्याला परंपरेतून आलेलं ज्ञान असतं, त्याला शैक्षणिक किंवा आधुनिक ज्ञानाची त्याला जोड नसते, पण तरी अनुभवातनं तो शेती करत असतो. मग त्याची शेती केल्यानंतर त्याला त्याच्याकडे पैसा आला आणि हा पैसा घेऊन त्यानं जर का दुसरा व्यवसाय करायचं म्हटलं, अगदी साधा हॉटेलचा व्यवसाय जरी करायचं म्हटलं तरी हॉटेल व्यवसाय करण्यासाठी जे एक आधुनिक ज्ञान त्याला हवं होतं ते ज्ञान त्याच्याकडे नव्हतं. आणि त्याच्यामुळे बऱ्यापैकी असं घडलं की शेतकऱ्यांचं व्यवसायांतर फारसं नाही घडलं. मग होता तो पैसा हळूहळू खर्च होत गेला आणि आज बऱ्यापैकी त्या शेतकऱ्यांकडे पैसा नाही असं चित्र आहे. मोजक्या काही शेतकऱ्यांकडे पैसा आहे, मोजक्या शेतकऱ्यांनी पैसा टिकवला, मोजक्या शेतकऱ्यांनी जमिनीच्या ऐवजी दुसरीकडे जमीन घेतली किंवा कुशलपणानं व्यवसायांतर केलं, पण त्यांची संख्या मात्र खूप कमी. बहुसंख्य शेतकऱ्यांची अवस्था जर आपण पाहिली तर त्यांची अवस्था आज त्यांच्याकडे जमीनही नाही आणि त्या जमिनीचा मोबदला म्हणून जो काही पैसा मिळाला होता तो पैसाही त्यांच्या हातामध्ये आहे असं नाही. मग कोणी खोल्या बांधून या IT पार्कमध्ये जो कामाला आलेला तृतीय किंवा चतुर्थ श्रेणीमधला जो कामगार आहे त्याला त्या खोल्या भाड्यानं देणं, म्हणजे खोली भाड्यानं देणं हा एक मग मुख्य गावकऱ्यांचा व्यवसाय म्हणून पुढे आला. तर असं चित्र आहे.
2006ला जो इथं शेतकऱ्यांचा लढा झाला होता तर तो लढा नेमका कसा होता?
2006चा माणसा शेतकऱ्यांचा लढा म्हणून गाजला आणि फार महत्त्वाचा होता, कारण देशातलं हे पहिलं सेझ विरोधी आंदोलन होतं की ज्या आंदोलनामध्ये शेतकऱ्यांनी खूप जोरकसपणे भूमी संपादनाला विरोध केला. 2006च्या आंदोलनामध्ये त्याची पार्श्वभूमी अशी आहे की IT पार्कमध्ये याच गावच्या लोकांच्या आधी जमिनी गेलेल्या होत्या. फेज 2मध्ये आणि फेज 3मध्ये ज्यांच्या जमिनी गेल्या होत्या त्यांच्या अवस्था साधारण गावकऱ्यांच्या लक्षात आली होती. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, त्यांना हे स्पष्टपणानं कळलं होतं की आपल्या जमिनीला जो परतावा म्हणून जो मोबदला मिळणार आहे हा मोबदला अत्यल्प आहे. म्हणजे आपल्याला नव्या रोजगारामध्ये संधी नाही, आपल्याला मिळणारा मोबदला कमी आहे आणि समजा तो मोबदला जरी मिळाला तरी ते घेऊन आपण त्याची योग्य गुंतवणूक कशी करायची याबद्दलचा संभ्रम आणि यामधून मग शेतकऱ्यांनी ठामपणानं जोरकसपणानं विरोध केला. तर ते एकदम महत्त्वाचं आणि कळीचं आंदोलन ठरलं.
सेझ विरोधातलं ते असं पहिलं आंदोलन ठरलं की ज्या आंदोलनाची चर्चा मोठ्या प्रमाणामध्ये झाली. शेतकऱ्यांनी खूप ताकदीनं विरोध केला. शासकीय किंवा पोलिसांचं एक पोलीस छावणीचं स्वरूप आलं होतं गावाला आणि बळजबरीनं जणू आता ह्या जमिनी संपादित करायच्याच अशी परिस्थिती होती. नंदूर आणि सिंगूर आणि नंदीग्रामची आठवण यावी अशी परिस्थिती होती. पण शेतकऱ्यांच्या एकीमुळं त्या आंदोलनामध्ये शेतकऱ्यांना अंशतः यश आलं.
जे शेतकऱ्यांवर त्यावेळी गुन्हे दाखल झाले होते, तर आज त्याची काय म्हणजे स्थिती काय आहे त्या गुन्ह्यांची?
त्या आंदोलनामध्ये मोठा हिंसाचार झाला आणि तो खरं म्हणजे त्याला जबाबदार तेव्हाचं प्रशासन आणि पोलीस यंत्रणा होती. कारण शेतकऱ्यांचा स्पष्ट विरोध होता, ग्रामपंचायतीचा ठराव लोकांनी दिलेला होता, लोकांनी त्यांचं म्हणणं मांडलेलं होतं आणि असं असतानाही पोलिसी बळाचा वापर करून संपादन करण्याचा प्रयत्न झाला, म्हणून लोकांनी त्याला प्रतिक्रिया दिली. पोलिसांकडून लाठीमार, गोळीबार या सगळ्या गोष्टी झाल्या आणि नेहमीप्रमाणे इतरत्र घडतं तसंच इथेही घडलं की आंदोलक शेतकऱ्यांवरती गुन्हे टाकले गेले. गुन्हे असे टाकले गेले की सरकारी कामामध्ये अडथळा, खुनाचा प्रयत्न, असे गंभीर गुन्हे शेतकऱ्यांवर टाकले गेले आणि ते गुन्हे जवळपास आजतागायत कायम आहेत.
शेवटचा प्रश्न विचारतो की आज जे भांडवलशाही आधुनिक जग जे एका बाजूला उभं आहे आणि दुसऱ्या ठिकाणी स्थानिक गाव, तर ह्याच्यामध्ये अंतर काय दिसते?
आई टी पार्क आला, शेतकऱ्यांच्या जमिनींवरती तो आई टी पार्क उभा आहे. आपण मगाशी त्याची चर्चा केली, फारसा मोबदला शेतकऱ्यांना मिळाला नाही, पण त्या जमिनीवरती ज्या कंपन्या उभ्या राहिल्या, जे उद्योग उभे राहिले, त्या उद्योगांचा तर फायदा बराचसा झाला, म्हणजे तिथं प्रॉफिट गेन झाला बऱ्यापैकी, पण त्याचा काहीतरी त्याचा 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 मोबदला हा स्थानिकांनाही मिळायला पाहिजे अशा अपेक्षा स्थानिकांनी बाळगण्यामध्ये काही गैर नाही. त्यामुळे स्थानिकांना नेहमी असं वाटत राहिलं की आमच्या गावामध्ये आई टी पार्क आला तर आम्हाला इथे रोजगार मिळाला पाहिजे आणि ही स्थानिकांची सतत मागणी राहिली पाहिजे की आम्हाला इथे काहीतरी काम मिळालं पाहिजे, रोजगार मिळाला पाहिजे, काहीतरी व्यवसाय मिळाला पाहिजे. पण स्थानिकांना ते काही फारसं सहजासहजी मिळालं असं नाही, मोजक्या लोकांना मिळालं. त्याच्यामध्ये मग राजकीय वजन वापरणं किंवा बळाचा वापर करणं हा थोड्याफार प्रमाणामध्ये प्रकार झाला. पण मग सरसकट स्थानिक लोक म्हणजे गुन्हेगार असं पण एक चित्र रंगवलं गेलं. तर गावामधून एखादा मुलगा IT पार्कमध्ये गेला आणि त्यानं कुठेतरी वडापावची गाडी टाकण्यासाठी एखादी रस्त्याच्या कडेला जागा मिळवली आणि तिथे जर का वडापावची त्यानं गाडी सुरू करायचा प्रयत्न केला तर तो गुन्हेगार लगेच ठरत नाही ना, कारण तो तिथं गेलेला आहे, तो त्याचा रोजगार शोधण्यासाठी गेलेला आहे. पण हे गाव काय आहे, या गावचा इतिहास काय आहे, या गावची संस्कृती काय आहे हे समजून घेऊन ज्या गावच्या जागेवरती आपण कंपन्या टाकल्या आणि ज्या कंपन्यांमधून आपल्याला प्रचंड नफा होतोय त्या नफ्यातला एक थोडासा निधी, ज्याला आपण कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणतो, तो थोडासा निधी जर का ह्या गावचा इतिहास समजून घेण्यासाठी वापरला असता, त्यातून या गावचं मानस समजून घेतलं असतं, या गावच्या रोजगाराच्या समस्या समजून घेतल्या असत्या, जमिनी गेलेल्या शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती समजून घेतली असती आणि त्यातून काही जर का त्यांच्यासाठी सुद्धा काय करता येईल असा जर विचार केला असता, मग त्यांना काही व्यवसायाची प्रशिक्षणं देणं, भांडवल म्हणजे काय, पैसा कशाला म्हणतात, पैसा आणि भांडवल यात काय अंतर आहे याचं त्यांना प्रशिक्षण देणं, व्यावसायिक प्रशिक्षण त्यांना देणं, त्यांना स्किल किंवा एका अर्थानं एज्युकेशन च्या व्यवस्था त्यांच्यासाठी चांगल्या कशा आपल्याला करता येतील असे प्रयत्न जर का त्या निधीमधून झाले असते तर गाव आणि IT park हे अंतर उरलं नसतं. आज गावातला कुठलाही तरुण जेव्हा IT पार्कमध्ये जातो आणि IT पार्कमधले आधुनिक तरुण तरुणी त्याला दिसतात, अगदी मुक्तपणानं IT पार्कमध्ये फिरणारी किंवा अगदी सिगारेट ओढणारी मुलगी त्याला दिसते, तेव्हा या गावातून गेलेल्या बेरोजगार तरुणाच्या डोक्यात ते काहीतरी खटकतं, त्याला ते विश्व वेगळं दिसतं. त्याच्यामध्ये त्याचा मागासलेपणा आहे असं केवळ म्हणून चालत नाही. तो मागास आहे असं जर आपण केवळ म्हटलो तर तो मागास कशामुळे राहिला, त्याच्या मागास स्थितीची पार्श्वभूमी काय आहे हे आपण लक्षात घेत नाही. ती जर लक्षात घेतली आणि मग थोडासं एक सामाजिक उत्तरदायित्वामधून जर असं प्रयत्न केला गेला की त्याला प्रशिक्षण द्यावं, त्याला रोजगार, त्याची रोजगार निर्मिती होईल असं आपण काहीतरी करावं, तर त्यातून मग हे अंतर कमी झालं असतं. हा त्याच्या हाताला जर काही काम मिळालं तर तो IT पार्कमध्ये जाऊन तिथल्या आधुनिक जगाचा द्वेष करणार नाही. मुंबईमध्ये असंच झालं, आगरी हा तिथला जो समुदाय आहे तो बेमूळ झाला आणि त्याच्या डोळ्यासमोर जो विकास त्याला दिसला त्या विकासाकडे तो आकसानं पाहायला लागला. मी तुमच्याकडे आकसानं का पाहिजे जर मी गरीब राहिलो आणि तुम्ही अचानक श्रीमंत झाला आणि त्यासाठी मी किंमत दिलेली, अशी जर परिस्थिती असेल तर मी तुमच्या श्रीमंतीकडे आकसानच पाहणार. या गावच्या लोकांनी IT पार्कसाठी जमिनी दिलेल्या आहेत, एका अर्थानं किंमत दिली.
बरोबर.
IT park आल्यामुळे या गावाचं संस्कृती, कल्चर या सगळ्या गोष्टींमध्ये हस्तक्षेप झालेला आहे. मला लहानपणी आठवतं की या गावचे लोक IT पार्कच्या बाजूला जो डोंगर आहे त्या डोंगरावर जायचे आणि तिथे मढीला जायचं का असं काहीतरी म्हणायचे लोक, मला लहानपणचं आठवतंय. पण नाथपंथाशी संबंधित ती काहीतरी गोष्ट होती, ती बाब होती. एका अर्थानं त्या सगळ्या संस्कृतीमध्ये, या गावच्या सगळ्या पॉलिटिकल इकॉनॉमीमध्ये आई टी पार्क आल्यामुळे हस्तक्षेप झाला, बदल झाला. मग हे सगळं जर आपण लक्षात घेतलं, या गावनं या गावच्या लोकांना जागा दिल्या, जमिनी दिल्या, स्वतःच्या संस्कृतीमध्ये, पॉलिटिकल इकॉनॉमीमध्ये हस्तक्षेप झाले, यातून कुठंतरी गावामध्ये एक प्रकारचं भनंगीकरण आलं. कारण शेतकरी त्याला शेती करायचं जमतं, नव्या व्यवसायात जाण्यासाठीचं व्यवसायांतर जर त्याला करायचं असेल तर त्याला प्रशिक्षित असणं गरजेचं आहे, त्याला प्रशिक्षण मिळणं गरजेचं आहे. त्याला जर का ते योग्य प्रशिक्षण मिळालं असतं तर त्यानं ते मोजकं तोडकं मोडकं जे काय त्याला भांडवल मिळालं होतं ते भांडवल घेऊन त्यानं व्यवसायांतर केलं असतं, पण ते प्रशिक्षण त्याला मिळालं नाही. आणि याला कुठेतरी जबाबदार मग प्रशासनानं बनलं पाहिजे. आणि या गावामध्ये जो आई टी पार्क झालेला आहे, या गावच्या अगदी मोक्याच्या जमिनींवरती ज्या कंपन्या झालेल्या आहेत त्या कंपन्यांनी जो काही प्रचंड नफा कमावलेला आहे आणि त्यामधून त्या नफ्यामधून एक ठराविक हिस्सा जो ते सोशल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून, सोशल रिस्पॉन्सिबिलिटी फंड म्हणून खर्च करतात, त्यातला काहीही भाग, त्यातली एक कवडीही जर या गोष्टीसाठी त्यांनी खर्च केली नसेल तर आजच्या या दुहीला आई टी पार्क एक वेगळं जग आणि स्थानिकांचं एक वेगळं जग याला पूर्णतः मग ते जबाबदार आहे.
नक्कीच आपण आवाज टुडेशी बोलला, धन्यवाद.